नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अक्षय तृतीया स्पेशल मस्त अशी आमरस आणि पुरणपोळीची रेसिपी पाहणार आहोत. तर हा आमरस पहा काय मस्त असा दाटसर तयार झालेला आहे. बऱ्याचदा जेव्हा आपण आमरस बनवतो ना तर त्यावेळेला काय होतं, हा आमरस काही वेळानंतर काळा पडतो. तर असं होऊ नये यासाठी मी व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितलेले आहे, त्या वापरून तुम्ही नक्की हा आमरस तयार करा. तर तुमचाही आमरस मस्त असा दाटसर आणि अजिबात काळा पडणार नाही. त्यासोबतच पुरणपोळीची सुद्धा अगदी झटपट तयार होणारी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. रेसिपी दोन्हीही अगदी साध्या आणि सोप्या आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदर आता आपण पुरण तयार करून घेऊया. पुरणपोळीची तयारी अगोदर करायची आहे. तर त्यासाठी मेजरिंग कपाने आपल्याला 1 कप भर एवढी चणा डाळ घ्यायची आहे. आता पुरणपोळीसाठी जेव्हाही आपण चणा डाळ घेऊ ना, ती थोडीशी चांगल्या क्वालिटीची घ्यायची आहे. त्यामुळे आपली जी पुरणपोळी आहे ना ही मस्त तयार होते आणि पुरणसुद्धा अगदी छान असं तयार होतं. तर या ठिकाणी मी मेजरिंग कपाने 1 कप भर चणा डाळ घेतलेली आहे. वजनाने म्हणाल तर ही 1 पाव एवढी चणा डाळ आहे. आता इथे तुम्हाला चणा डाळ मोजूनच घ्यायची आहे, त्यामुळे आपल्याला गुळाचा आणि जे पीठ आपण मळणार आहोत ना त्याचा अगदी व्यवस्थित अंदाज यावा याकरता इथे मी मोजून घेतलेली आहे. आणि अगदी नवशिके जरी असेल ना त्यांनासुद्धा ही पुरणपोळी अगदी सहज जमेल इतके सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. फक्त सांगितलेलं जे प्रमाण आणि ज्या टिप्स आहे ना त्या वापरून बनवा, 100% तुमचीसुद्धा पोळी अगदी ओटाने खाता येईल एवढी मऊसूत तयार होणार आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतली, त्यामध्ये 1.5 कप पाणी टाकलेलं आहे. 1 कप चणा डाळीसाठी इथे 1.5 कप पाणी मी वापरलेलं आहे. अगदी साधं सोपं म्हणाल ना, हाताचं एक पेरभर एवढं पाणी वरती राहिलं पाहिजे, एवढंच आपल्याला पाणी यामध्ये घालायचं आहे. तर आता कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत लगेचच आपण पीठ भिजवून घेऊया. ज्या कपाने आपण चणा डाळ घेतलेली होती ना त्याच कपाने बरोबर आपल्याला 2 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. मी पूर्णपणे गव्हाच्या पिठाच्या ह्या पुरणपोळ्या बनवणार आहे. चवीप्रमाणे मीठही टाकलेलं आहे. आता तुम्ही इथे अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा घेऊन सुद्धा ह्या पुरणपोळ्या बनवू शकता. आता इथे जे मी गहू वापरलेले आहे ना ते इथे लोकवन जातीचे गहू घेतलेले आहे आणि हे पीठ आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. तेव्हा जी पुरणपोळी आहे ना अगदी मऊसूत तयार होते, अजिबात लाटताना सुद्धा फाटत नाही. त्यामुळे जेव्हाही पुरणपोळी बनवणार असाल त्यावेळेला जे पीठ आपण घेणार असू ना ते आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे, चाळून घेणं गरजेचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून असं मीडियम घट्ट हा पिठाचा गोळा मी मळून घेतलेला आहे. त्यानंतर अगदी थोडंसं तेलाचा हात लावून आता पुन्हा एकदा छान एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पीठ आपल्याला अगदी 15 ते 20 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. जेवढं पीठ छान भिजेल ना तेवढी पुरणपोळी मऊसूत तयार होते. आता यापूर्वीसुद्धा मी चॅनलवरती पुरणपोळीची रेसिपी अपलोड केलेली होती, तिला खूप छान असा प्रतिसाद तुम्ही दिलेला होता. त्यामध्ये जे पीठ आहे ना ते मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं, परंतु थोडीशी वेगळी पद्धत आज मी तुम्हाला दाखवत आहे. हे पीठ आपल्याला पाण्यात न भिजवता असंच भिजत ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपण हे साईडला ठेवून देऊया. 15 ते 20 मिनिटांसाठी भिजत ठेवूया. तोपर्यंत आता आपण आमरस तयार करून घेऊया. तर आमरस बनवण्यासाठी इथे मी हापूस आंबे घेतलेले आहे. जे आंबे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते आंबे तुम्ही इथे घेऊ शकता. आणल्यानंतर 10 ते 15 मिनिटं थंड पाण्यामध्ये ठेवायचा. त्यानंतर स्वच्छ धुवून मागील जो काळपट भाग आहे तो काढून टाकायचा. आता आंबे छान असे आपण कट करून घेऊया आणि त्याच्या आतील जो गर आहे तो काढून घेऊया. आता इथे मी अगदी मिक्सरमध्ये हा जो आमरस आहे ना तो बनवणार आहे, किंवा तुम्ही जी पुरणाची चाळण असते ना त्यावरती आंब्याचे सालं काढून त्यावरती सुद्धा अगदी झटपट आमरस तयार होतो. ज्या वेळेला लाईट गेलेली असते ना त्यावेळेला पर्याय म्हणून तुम्ही पुरणाच्या चाळणीवरती सुद्धा आमरस तयार करू शकता. परंतु आता बऱ्याच जणांना एवढा वेळसुद्धा नसतो, त्यामुळे मिक्सर हा सगळ्यांना सोपा वाटतो आणि मिक्सरमधला जो आमरस आहे ना अगदी स्मूथ असं टेक्स्चर त्या आमरसला येतं, त्यामुळे मी हा आमरस अगदी मिक्सरमध्येच बनवणार आहे. आता सर्व जो आंब्यांचा गर आहे ना तो मी आता पटापट काढून घेते आणि त्यानंतर मिक्सरला फिरवून घेते. आता आमरस बनवताना काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर आमरस बनवत असताना यामध्ये आपण अगदी कमीत कमी पाण्याचा, म्हणजे शक्यतो अगदी पाणी वापरलंच नाही ना तरीही चालेल. पाण्यामुळे जो आमरस आहे ना त्याची टेस्टही थोडीशी चेंज होते आणि गोडीसुद्धा कमी होते. तर हे पहा, आंब्यांचा सगळं गर मी इथं काढून घेतलेला आहे. मिक्सरमध्ये आता टाकून घेऊया आणि यामध्येच आपल्याला अगदी 3 चमचेभर एवढी साखर घालायची आहे. आता जर आंबा जास्त गोड असेल ना तुम्ही त्याऐवजी इथे तुम्ही साखरेचं जे प्रमाण आहे ते कमी करू शकता. तर आमरस बनवताना शक्यतो साखरच वापरा, गुळामुळे सुद्धा आमरस काळा पडतो, त्यामुळे इथे गूळ वापरू नका. पाव वाटीच्या आसपास इथे मी थंड दूध घेतलेलं आहे आणि आमरस काळा पडू नये याकरता अगदी काही 2 ते 3 बर्फाचे तुकडेसुद्धा घातलेले आहे. ही खास टीप आहे आमरस काळा पडू नये याकरता. काही केशरच्या काड्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहे आणि अगदी मिक्सरला मस्त असं फिरवून घेऊया. आता जर तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल मिक्सरमध्ये दळत असताना त्यामध्ये थोडंसं दूध तुम्ही वापरू शकता, परंतु पाण्याचं जे प्रमाण आहे ना अगदी कमीच ठेवा. जर तुमच्याकडे पर्याय नसेल तर तुम्ही यामध्ये अगदी थोडंसं पाणी यामध्ये वापरू शकता. मिक्सरला फिरवून घेतल्याच्या नंतर टेक्स्चर पहा काय मस्त असं आलेलं आहे. अगदी स्मूथ असा हा आमरस तयार झालेला आहे. आता हा आमरस तुम्हाला किती घट्ट पातळ हवा आहे त्यानुसार अगदी खायच्या वेळेला तुम्ही यामध्ये जे दूध आहे ना ते यामध्ये ॲड करू शकता. तर हा अगदी परफेक्ट असा आमरस तयार झालेला आहे. याचं तुम्हाला टेक्स्चर दाखवते. अतिशय मस्त असा रंगही आलेला आहे. हापूस आंब्यांचा जो आमरस असतो ना अतिशय मस्त होतो. आमरस बनवण्यासाठी शक्यतो हापूस किंवा केशर हा जो आंबा आहे ना हा अगदी उत्तम आहे. याचा जो आमरस असतो ना याला रंगही छान येतो आणि गोडीला सुद्धा हा भरपूर गोड असतो, त्यामुळे आपल्याला जास्तीची साखरसुद्धा यामध्ये घालावी लागत नाही. तर वरतून थोडंसं गार्निश केलेलं आहे.
ड्रायफ्रूटने मी गार्निश केलेलं आहे. हे टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आमरस आपला तयार झालेला आहे. आता आपलं पुरणसुद्धा शिजलेलं असेल. तर हे पहा, कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे. अगदी 6 ते 7 शिट्ट्या मी या कुकरच्या काढून घेतलेल्या आहे. आता आपण हा कुकर उघडून बघूया आपली जी डाळ आहे ही शिजली आहे की नाही. तर डाळसुद्धा अगदी मस्त अशी मऊसूद शिजलेली आहे. आता पुरणपोळीसाठीचं जे आपण पुरण तयार करणार आहोत ना, पुरण बनवण्याची अतिशय सोपी पद्धत आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कारण मी प्रत्येक वेळेला जेव्हा पुरण बनवते ना ह्याच पद्धतीने बनवते, त्यामुळे भांड्यांचासुद्धा जास्त काही पसारा होत नाही आणि अगदी झटकीपट तयार होते. पहिल्यांदाच जरी तुम्ही ही पुरणपोळी बनवणार असाल ना तरी ही परफेक्ट होईल. कारण बऱ्याचदा पुरणावरती जी पुरणपोळी असते ना ती डिपेंड असते. जर पुरण बिघडलं ना तर आपली पूर्ण पुरणपोळी बिघडते. परंतु आज जी पुरणपोळी बनवण्याची पद्धत आहे ना ती अगदी सोपी आहे. तर डाळीतलं जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते काढून घ्यायचं आहे आणि त्यापासून कट बनवू शकता. आता हे जे पुरण आहे ना आपल्याला ज्या कुकरमध्ये आपण डाळ शिजवली ना त्यावरतीच आता वाटून घ्यायचं आहे. बऱ्याचदा जेव्हा आपण पुरणपोळी बनवतो ना त्यासाठीची अगोदर डाळ शिजवून घेतो आणि त्यातच गूळ मिक्स करतो. परंतु मी जे आहे ना ही पद्धत सांगितलेली आहे ना अतिशय सोपी आहे. डाळ शिजल्याच्या नंतर अगोदरच वाटून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही पुरण बनवाल ना अजिबात जास्त वेळ लागत नाही. डाळ गरम गरम असताना जेव्हा आपण वाटतो ना तर अगदी पटापट होते, जास्त वेळ लागत नाही. 1 ते 1.5 मिनिटामध्ये आपली हे जे पुरण आहे ना हे तयार होतं आणि त्यानंतर शिजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. बऱ्याचदा जेव्हा आपण डाळ शिजवतो त्यानंतर पुरण अशा पद्धतीने दळतो तर त्याला वेळसुद्धा जास्त जातो. परंतु ह्या पद्धतीने जर पुरण तुम्ही तयार केलं ना झटकीपट होतं, भांड्यांचा पसारा होत नाही आणि डाळसुद्धा अगदी पटापट वाटली जाते. तर काही मिनिटातच माझं हे पुरण वाटून तयार झालेलं आहे. तर हे पहा, अगदी मस्त असं हे पुरण आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ किती घालायचा आहे त्याचं प्रमाण सांगते. 1 कप आपण चण्याची डाळ घेतलेली होती ना त्यासाठी आपल्याला बरोबर 0.75 कप एवढं बारीक कापलेला गूळ घ्यायचा आहे. अगदी सोपं प्रमाण मी तुम्हाला सांगते. जर 1 किलो चणा डाळ असेल ना त्यासाठी 750 ग्रॅम एवढा गूळ घ्यायचा आहे किंवा अर्धा किलो डाळीसाठी तुम्ही इथे 350 ग्रॅम एवढा गूळ घेऊ शकता. आणि कपाने जर तुम्हाला सांगायचं ठरलं तर 1 कपासाठी इथे मी 0.75 कप एवढा बारीक कापलेला गूळ घेतलेला आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. यामध्ये आपली जी पुरणपोळी आहे अगदी परफेक्ट अशी गोड होते, जास्त गोडही नाही आणि कमी गोड नाही, अगदी परफेक्ट अशी आपली पुरणपोळी या ठिकाणी तयार होते. मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. गॅससुद्धा आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. मध्यम गॅसवरती सतत मिक्स करत आपल्याला हे जे पुरण आहे ना हे शिजवून घ्यायचं आहे. कुठेही आपल्याला गॅस सोडायचा नाही, नाहीतर आपलं जे पुरण आहे ना हे आपलं तळाशी लागण्याची शक्यता असते. पुरण बनवत असताना ही थोडीशी महत्त्वाची गोष्ट आहे, कारण पुरण आपलं जर व्यवस्थित झालं नाही तर आपली पुरणपोळी बिघडते. आता हे पुरण पातळ दिसत असेल, परंतु जसं जसं शिजत जाईल तसं तसं घट्ट होत जाईल. आता आपलं जे पुरण आहे हे शिजलं आहे हे कशावरून लक्षात येतं, तर जे पुरण आहे त्यामध्ये जो कलथा आहे ना तो उभा करून बघायचा. जर तो व्यवस्थित उभा राहिला तर समजायचं आपलं जे पुरण आहे ना ते व्यवस्थित शिजलं आहे. तर हे पहा, अगदी व्यवस्थित उभा राहिलेलं आहे, म्हणजे आपलं पुरण शिजलेलं आहे. त्यानंतर मी इथे गॅस बंद केला. त्यानंतर एक चमचाभर इथे वेलची पावडर, अगदी थोडंसं जायफळ यामध्ये किसून घातलेलं आहे, म्हणजे छान असा स्वाद आपल्या पुरणाला येतो. हे पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. तर आपलं या ठिकाणी पुरणपोळीसाठीचं जे पुरण आहे हे तयार झालेलं आहे. तर किती घट्ट आहे या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. अगदी असंच पुरण आपल्याला हे पुरणपोळीसाठी असायला पाहिजे आहे. तर यामध्ये मी हळद वापरलेली नाही. बरेच जण पुरणाची जेव्हा डाळ शिजवताना त्यातच हळद आणि चमचाभर तेल किंवा तूप घालतात. तुम्हाला जर घालायचे असेल तर तुम्हीही घालू शकता, परंतु मी अगदी साध्या सिंपल पद्धतीने बनवलेली आहे. यामध्ये मी काहीही मिक्स केलेलं नाही. तर आपलं पीठसुद्धा मस्त असं भिजलेलं आहे. जेवढं पीठ छान भिजेल ना तेवढी पुरणपोळी मस्त येते. पुरणपोळी बनवताना काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगते. जी डाळ आहे ना थोडीशी चांगल्या क्वालिटीची घ्यायची आहे. त्यानंतर पुरणपोळीसाठीचं जे पीठ आहे ना ते आपल्याला वस्त्रगाळ करूनच घ्यायचं आहे, तेव्हाच पुरणपोळी परफेक्ट येते, अजिबात कुठेही फुटत नाही किंवा त्यामध्ये आपल्याला मैदा किंवा इतर सप्लिमेंट ॲड करावे लागत नाही. आता पीठ आपलं छान व्यवस्थित भिजलेलं आहे. कणकेचा गोळा घ्यायचा, हातावरती छान असं आपल्याला गोल वाटीसारखं तयार करायचं आहे. वाटी तयार करताना खालचा जो भाग आहे मधला तो थोडासा जाड ठेवायचा आहे, कारण त्यामध्ये आपण जेव्हा पुरण भरू ना तो पातळ पातळ होत जातो आणि जर पातळ राहिला तर आपलं जे पुरण आहे हे पोळीच्या बाहेर येतं. त्यामुळे मधला भाग थोडासा जाड ठेवायचा आणि अगदी व्यवस्थित दाबून दाबून यामध्ये पुरण भरायचं आहे. तर हे पहा, पुरण आपलं व्यवस्थित मी यामध्ये व्यवस्थित दाबून भरलेलं आहे. पुरण परफेक्ट झालेलं आहे, कुठेही पातळ झालेलं नाही. पातळ जर झालं तर पोळी लाटताना पुरण जे आहे हे वरती येतं. त्यावेळेला काय करायचं, पुरण जर पातळ झालं ना त्यामध्ये तुम्ही 2 चमचे गव्हाचं पीठ टाकू शकता किंवा एखाद्या सुती कपड्याने त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून घेऊ शकता. त्यामुळे आपलं पुरण व्यवस्थित तयार होतं आणि पुरणपोळीसुद्धा व्यवस्थित बनवता येते. परंतु आपलं जे पुरण आहे, मी जेवढं साहित्य सांगितलेलं आहे, जे गुळाचं मेजरमेंट सांगितलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. त्यामुळे आपलं जे पुरण आहे ना हे अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे, कुठेही पातळ किंवा जास्त घट्ट झालेलं नाही. तर वरचा जो कणकेचा एक्स्ट्राचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे आणि हातावरतीच थोडंसं आपल्याला प्रेस करायचं आहे. त्यानंतर थोडंसं गव्हाचं पीठ आपल्याला पोळपाटावरती व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा जो पुरणपोळीचा जो गोळा आहे तो हाताने आपल्याला पसरवायचा आहे. जेवढा तुम्ही छान व्यवस्थित पसरवून घेणार ना तेवढी आपल्याला पुरणपोळी लाटायला सोपी जाते, लाटायला जास्त त्रास होत नाही आणि अगदी पटकन आपली ही जी पोळी आहे ना ही सुद्धा लाटली जाते. फटाफट आता ही जी पोळी आहे ती लाटून घेऊया.
मस्त अशी आपली ही पुरणपोळी तयार होत आहे, कुठेही फाटत नाहीये या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. आणि पुरणसुद्धा अगदी छान व्यवस्थित सगळ्या बाजूंनी व्यवस्थित पसरलेलं आहे. तुम्हाला जितकी पातळ ही पुरणपोळी लाटायची आहे ना तितकी पातळ ही पुरणपोळी लाटू शकता, कारण जे पीठ आहे ना ते आपण वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे. जर तुम्ही पीठ वस्त्रगाळ करून घेतलं नाही ना तर गव्हाच्या पिठामध्ये काही थोडासा जाडसर कोंडा राहतो आणि त्यामुळेच आपली पुरणपोळी फाटते. तर हे पहा, अगदी पातळ मी ही पुरणपोळी लाटून घेतलेली आहे, कुठेही जास्त पीठ या ठिकाणी तुम्हाला दिसत नाही. मस्त अशी पातळ ही पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. आता भाजून घेऊया. पोळी भाजत असताना गॅस आपल्याला सुरुवातीला अगोदर तवा छान व्यवस्थित तापवून घ्यायचा आहे आणि आपल्याला कमीही ठेवायचा नाही आणि मोठाही ठेवायचा नाही. मध्यम गॅसवरती ही छान आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. अगदी पलटल्याच्या नंतर ही पहा पोळी काय मस्त अशी टम्म फुगलेली आहे. अगदी मस्त ही पुरणपोळी तयार होते. अतिशय सोपी पद्धत आहे. अगदी नवशिके जरी असाल ना, पहिल्यांदाच जरी तुम्ही बनवत असाल ना, जर मी सांगितलेल्या ज्या टिप्स आहे ना त्या नक्की फॉलो करा. तुमचीसुद्धा जी पुरणपोळी आहे ना पहिल्याच प्रयत्नात माझ्यासारखी टम्म फुगणार आहे. अगदी दोन्हीही बाजूंनी मस्त अशी ही खरपूस मी भाजून घेणार आहे आणि पोळी भाजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. अगदी छान व्यवस्थित डाग पडेपर्यंत आपल्याला ही खमंग खरपूस पोळी भाजून घ्यायची आहे. सेम पद्धतीने मी अजून एक पोळी भाजून घेणार आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. जर जास्त तापला असेल तर कमी करून त्यानंतर मध्यम गॅसवरती ही पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. पलटवताना थोडीशी काळजीपूर्वक आपल्याला पलटवायची आहे. जर कुठेही कलथ्याचा थोडासा धक्का लागला तर फाटण्याची किंवा फुटण्याची शक्यता असते. यावरतून मी तूप लावून घेणार आहे. तेल तूप काहीही लावू शकता. मस्त अशी तूप लावून ही खरपूस पुरणपोळी आपण भाजून घेऊया. अगदी छान असे डाग पडेपर्यंत आपल्याला ही पुरणपोळी भाजायची आहे आणि जास्त उलटपुलटसुद्धा करायची नाही. खालची बाजू छान शेकली गेली की दुसरी बाजू छान शेकून घ्यायची आहे. तर हे पहा, दोन्हीही बाजू मी छान खमंग खरपूस अशा भाजून घेतलेली आहे. सगळ्या पोळ्या आता मी छान व्यवस्थित भाजून घेणार आहे. अगदी मस्त ह्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहे. यामध्ये मी हळद वापरलेली नाही. अगदी साध्या सिंपल पद्धतीने ही पुरणपोळी तयार केलेली आहे. तर 1 कप चणा डाळीमध्ये माझ्या बरोबर 12 मध्यम आकाराच्या ज्या पुरणपोळ्या आहे ना त्या तयार झाल्या होत्या. जे पीठ आपण 2 कप घेतलेलं होतं तेवढ्या पुरणासाठी ते अगदी परफेक्ट आहे. तेवढ्या पिठामध्ये माझ्या संपूर्ण पुरणपोळ्या या ठिकाणी तयार झालेल्या आहे. बरोबर 12 मध्यम आकाराच्या पुरणपोळ्या माझ्या इथे तयार झालेल्या होत्या. तर हे पहा, पुरणपोळ्या तयार झालेल्या आहे. आमरससुद्धा आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. तर अर्ध्या तासासाठी याला मी मस्त असं फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. मस्त असं त्याला ड्रायफ्रूटने गार्निश करत आहे. हे पूर्णपणे ऐच्छिक आहे टाकणं. तर हे पहा, मस्त असा आपला आमरस इथे तयार झालेला आहे आणि पुरणपोळीसुद्धा तयार झालेली आहे. तर अक्षय तृतीयाला तुम्ही ही पुरणपोळी आणि हा आमरस नक्की बनवून पहा. आपला जो आमरस आहे ना हा बऱ्याच काळापर्यंत अगदी जसाची तसा राहतो, अजिबात कुठेही काळा पडत नाही. तर आमरसही तयार आहे आणि पुरणपोळीसुद्धा तयार आहे. आता बऱ्याच भागामध्ये ही जी पुरणपोळी आहे ना ही आमरसासोबत खातात आणि काही भागांमध्ये आमरसाबरोबर ज्या शेवया असतात ना त्या खाल्ल्या जातात किंवा जी कुरडई असते ना ती आमरसासोबत खातात. परंतु आमच्या भागामध्ये ना पुरणपोळी आणि आमरस हा जास्त प्रमाणात खाल्ला जातो. आता तुमच्याकडे हा जो आमरस आहे हा कशासोबत खाल्ला जातो ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तर मस्त अशी मऊ लुसलुशीत आमरस आणि पुरणपोळी या ठिकाणी रेडी झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.